आहे काय मागणी आहे आपण आणि कशासाठी आपण आला इथं?
कारण असं आज सर्व शेतकरी ते जे जमलेले आहेत ते रेल्वे अ, भूसंपादनाचे बाधित शेतकरी आहेत. अ, आज अवॉर्ड होऊन जवळपास पाच जानेवारी दोन हजार चोवीसला अवॉर्ड झालेला, प्रत्येक शेतकऱ्यांना नोटीस पाठवलेलं आहेत. अवॉर्ड होऊन अद्याप तीन महिने झालेले आहेत, शेतकऱ्यांना अ, एकाही गावातल्या शेतकऱ्याला पेमेंट मिळालेलं नाही. आम्ही साहेबांना विचारणा करायला गेले असता साहेबांनी सांगितले की स्वयंघोषित कोणतरी समितीच्या अध्यक्षांनी अर्ज दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही इलेक्शन कमिशनला त्याचा अभिप्राय मागवलेला आहे. पण यथार्थ पाहिलं तर इलेक्शनच्या अगोदरच आवार्डाने नोटीस मिळालेलं असल्यामुळं ते अनुषंगाने कॉम्पिटंट अथॉरिटी जे आहेत रेल्वेचे त्यांना पेमेंट अडवता येत नाही. परंतु शेतकऱ्यांचं ह्या अनुषंगाने अतोनात नुकसान होत आहे. आत्तापर्यंत शेतकऱ्यांना दावे दाखल करण्याच्या मुदती बी संपत याच्या मा- मार्गावर आहे, त्याचे खूप मोठं नुकसान होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना जे काय त्याचा तीन महिन्याचं व्याज बुडालेलं आहे तेही त्यांनी त्यात इन्क्लूड करून प्रत्येक शेतकऱ्याला आता पेमेंट करत असताना मूळ पेमेंट व तीन महिन्याचं बुडालेलं व्याज असं शेतकऱ्यांना चेक देणं फार गरजेचं आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि सतत आम्ही पाठपुरावा करण्यास गेले असता आम्हाला तेवढा प्रॉपर शेतकऱ्यांना अ, प्रतिसाद मिळत नाही. त्या अनुषंगाने शेतकरी आज संयमाची भूमिका घेत आहेत, पण उद्या एका एकंदरीत कायदेशीर बाजू करून हायकोर्टामध्ये रीट वगैरे दाखल करून डायरेक्शन घेण्याची शक्यता आहे.
आज काय मागणी आहे?
आणि या ठिकाणी आज
आज काय मागणी आहे आपली?
आज आमची मागणी आहे की शेतकऱ्यांचं जे पेमेंट झालेलं आहे ते पेमेंट, हक्काचं पेमेंट, एक जे की आम्ही नाराजीनं अर्ज दिलेला असताना हक्काचं पेमेंट आमचं अडकलेलं आहे, ते पेमेंट पटकन त्वरित चालू करावं.
आज आमची मागणी फक्त
एकही पेमेंट अद्याप आम्हाला मिळालेलं नाही.
आज अशी परिस्थिती आहे, शेतकरी म्हणून माझी भूमिका तर अशी आहे की एस डी ओ साहेब शेतकऱ्यालाच बाहेर हाकायला लागले ऑफिसच्या बाहेर.
शेतकरी म्हणून काय भूमिका आहे आपली?
आमच्या हक्काचे पैसे असताना आम्हालाच बाहेर हाकायला लागलेत, ऑफिसच्या बाहेर बाहेर या बाहेर जावं म्हणून असं हाकायला लागले.
हम्म.
ही परिस्थिती आहे शेतकऱ्याच्या बाबतीत आहे. आणि तीन चार महिने झाले आमच्या अवॉर्ड होऊन तरी आज अजून पैसे भेटले नाहीत की बरं आमचे ह्यानी का बरं पैसे दिले ना, ते त्यांना विचारणा करण्यासाठी गेलं तर अरेरावीची भाषा चालू आहे आता एस डी ओ साहेबाची.
हम्म.
प्रत्येक शेतकऱ्याला बाहेर जा, बघायचं का तुला, ही भाषा वापरायला लागली एस डी ओ साहेब. तर या ठिकाणी जर येत्या दोन तीन दिवसात पे शेतकऱ्याचं पेमेंट नाही झालं, मी स्वतः आज अति तीव्र आंदोलन करून यांच्या विरोधात कारवाई जी काय परिस्थिती होईल ती यांची सर्वस्वी जबाबदारी राहील. शेतकऱ्याच्या वतीनं मी स्वतः या ठिकाणी झटणार.